यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने 45+ जागा जिंकण्याचं लक्ष्य समोर ठेवलंय. त्या दृष्टीनं आपल्यासोबतच्या महायुतीतील घटक पक्षांना सोबत घेऊन भाजपकडून रणनीती आखली जाते. तसंच राज्यातील 48 पैकी प्रत्येक मतदारसंघामध्ये तोलून मापून एक एक उमेदवार उतरवला जातोय. त्यामुळेच महायुतीमधील काही जागांवर तिढा निर्माण झालाय. मात्र तरीही भाजपा आणि महायुतीकडून सावधपणे आगेकूच केली जाते. भाजपाच्या मिशन 45+ मध्ये विदर्भातील 10 जागा या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असे विदर्भातील एकापेक्षा एक मातब्बर भाजपमध्ये असल्यानं विदर्भातून अधिकाधिक चांगली कामगिरी करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. मागच्या वेळी महायुतीनं विदर्भातील 10 पैकी 8 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे यावेळी कामगिरीत सुधारणा करून 10 पैकी 10 जागा जिंकण्याचं भाजपा आणि महायुतीचं लक्ष आहे. त्यासाठी भाजपनं खास रणनीतीही आखली आहे. त्यातील काही ठळक मुद्दे पुढील प्रमाणे सांगता येतील. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपला विषयच भारी आहे. महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 मतदारसंघांपैकी गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, रामटेक, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या 10 लोकसभा मतदारसंघातील मतदान हे पहिल्या 2 टप्प्यांमध्ये होणार आहे. म्हणजेच पहिल्या टप्प्यातील मतदानाला आता अवघे 8 दिवस उरलेत. भाजपा आणि महायुतीच्या विदर्भातील जागा वाटपावर नजर टाकल्यास विदर्भात भाजपा 7 जागांवर निवडणूक लढवतीये, तर शिंदेंची शिवसेना 3 जागांवर लढतीये. विदर्भातून नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखे मातब्बर नेते रिंगणात असल्यानं भाजपासाठी विदर्भाचं महत्त्व आणखीच वाढलंय. मागच्या दोन्ही निवडणुकींप्रमाणेच यावेळीही आपली विजयी घोडदौड कायम ठेवण्यासाठी भाजपनं खास रणनीती आखली आहे. त्यामधील पहिली गोष्ट म्हणजे भाजपाकडून उमेदवार निवडताना आवश्यक ती खबरदारी घेतली गेली आहे. त्यामध्ये काही खासदारांना प्राधान्य देतानाच काही ठिकाणी उमेदवार बदलण्याची खबरदारी घेतली. त्यात अकोल्यामध्ये विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्याऐवजी त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर अमरावतीत मतदारसंघ आपल्याकडे घेताना भाजपनं इथं विद्यमान खासदार नवनीत राणा यांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवायला लावली आहे. मागच्या वेळी चंद्रपूरमध्ये भाजपला पराभव पत्करावा लागला होता. त्याआधी या मतदारसंघात भाजपा सातत्याने विजयी होत आला होता. त्यामुळे चंद्रपूरचा बालेकिल्ला पुन्हा सर करण्यासाठी भाजपानं ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना रिंगणात उतरवलंय. एवढंच नाही तर महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या उमेदवार निवडीवरही भाजपचा प्रभाव आणि दबाव राहिल्याचं दिसून आलंय.
भाजपनं आणलेल्या दबावामुळे शिंदेंना आपल्या 2 विद्यमान खासदारांचं तिकीट कापावं लागलंय. त्यात रामटेकमधून कृपाल तुमाने यांच्याऐवजी काँग्रेसमधून शिंदे गटात आलेल्या राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर यवतमाळमधल्या खासदार भावना गवळी यांना उमेदवारी नाकारून राजश्री पाटील यांना देण्यात आली आहे. भाजपने विदर्भात आखलेल्या रणनीतीमधील खास बाब म्हणजे भाजपनं इथं मतविभाजनाच्या गणिताचा पुरेपूर अभ्यास केलेला दिसतोय. रामटेक, अमरावती, अकोला या मतदारसंघांमध्ये ही बाब ठळकपणे दिसते. रामटेकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्याम बर्वे यांच्यात थेट लढत आहे. तर इथे वंचितने काँग्रेसचे बंडखोर उमेदवार किशोर गजभिये यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे इथे तिरंगी लढत होतीये. तर अकोल्यामध्ये भाजपचे अनुप धोत्रे यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar आणि काँग्रेसचे अभय पाटील यांचं आव्हान असेल. इथे वंचित आणि काँग्रेस यांच्यात कशा प्रकारे मतविभाजन होतं त्यावर भाजपचं यश अवलंबून असेल. तर अमरावतीमध्ये थेट चौरंगी लढत होतीये. इथे भाजपकडून लढणाऱ्या नवनीत राणा यांच्या विरोधात काँग्रेसने बळवंत वानखेडे यांना उमेदवारी दिली आहे. तर राणांच्या उमेदवारीला विरोध करणाऱ्या बच्चू कडू यांनी दिनेश बूब यांना रिंगणात उतरवलं. त्याशिवाय वंचितच्या पाठिंब्यावर आनंदराज आंबेडकर हेही रिंगणात आहेत. त्यामुळे अमरावतीमध्ये चौरंगी लढत होऊन मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होऊ शकतं. विदर्भात विजय मिळवण्याच्या रणनीतीचा आणखी एक भाग म्हणजे विकासाचा मुद्दा. भाजपने या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये विकासाचा मुद्दाही अग्रस्थानी ठेवलाय. मागच्या 10 वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या विविध विकासाच्या आणि कल्याणकारी योजनांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्यावर भाजपकडून भर दिला जातोय. प्रचार करत असलेल्या भाजप नेत्यांच्या भाषणामध्ये हा विकासाचा मुद्दा नेहमीच अग्रस्थानी असतो. विदर्भामध्येही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून झालेला विकास तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारकडून राबवण्यात आलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती देऊन मतदारांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. विदर्भात भाजपकडून हिंदुत्वाचा मुद्दाही प्रभावीपणे वापरला जातोय. गेल्या काही काळात राज्यात गाजलेल्या मराठा आरक्षणाची धार विदर्भामध्ये तितकीशी दिसून येत नाहीये. त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा इथे आक्रमकपणे पुढे आणणं भाजपला बऱ्यापैकी सोपं गेलंय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि भाजपचे हिंदुत्वाचे फायरब्रँड नेते असा लौकिक असलेल्या योगी आदित्यनाथ यांच्या प्रचारसभांनाही सुरुवात झाली आहे. त्या माध्यमातून विदर्भातील हिंदुत्ववादी मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. विदर्भात यश मिळवण्याच्या भाजपाच्या रणनीतीमधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे नरेंद्र मोदींची लोकप्रियता. विदर्भातील निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भाजपनं आपली हे हुकमी अस्त्र प्रचाराच्या आखाड्यात उतरवलंय. मोदींच्या लोकप्रियतेच्या जोरावर निर्णायक क्षणी कुंपणावर असलेला मतदार आपल्या बाजूने वळवता येतो याची जाणीव भाजपला आहे. सोमवारी चंद्रपूरमधून मोदींनी आपल्या महाराष्ट्रातील प्रचार अभियानाची सुरुवात केली आहे. यावेळी मोदींनी NDA मधील माजी सहकारी असलेल्या uddhav ठाकरेंना पहिल्यांदाच लक्ष्य करत त्यांची सेना ही नकली शिवसेना असल्याची टीका केली.
त्यामधून त्यांनी राज्यातील आपल्या प्रचाराची पुढील दिशा काय असेल हे दाखवून दिलंय. एकंदरीत विदर्भात यश मिळवण्यासाठी भाजपने आपल्या भात्यातून हे हुकमी तीर बाहेर काढलेत. आता त्याला मतदार कसा प्रतिसाद देतात हे निकाला दिवशीच दिसणार आहे. आता भाजपची ही रणनीती विदर्भात यशस्वी ठरणार का? भाजपला यावेळी विदर्भात पैकीच्या पैकी जागा जिंकण्यात यश मिळणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.